नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या फळबागावर बुरशी किंवा सूत्रकृमी, डायबॅक, डिंक्या हे रोग येऊ नये म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारचे औषधी हे करतो. आपण जैविकमध्ये ट्रायकोडर्मा ते आता भिजू घालून आमोशाला सोडणार आहे. तीन, सहा, नऊ, बारा या महिन्यात ज्या अमावस्या येतात त्यांना आता हे पाणी घेतलेले आहे आपण तीस लिटर. यामध्ये आपण आता ताक टाकणार आहे. ताक एक लिटर, एक लिटर ताक घेतलं, एक किलो गूळ टाकला, एक किलो गूळ. ताकामुळं ते सक्रिय होतात आणि गूळ हे त्यांचं खाद्य आहे, जीवाणू वाढतात, जे की आपल्याला एक किलोमध्ये जे मिळतात त्यापेक्षा आणखीन ते मल्टिप्लाय म्हणजे वाढ वाढतात ते. आता ट्रायकोडर्मा टाकू आपण अगोदर. एका एकरसाठी एक किलो ट्रायकोडर्मा. अच्छा, या सर्वांचं एकत्रित द्रावण करायचं आहे आपल्याला. ट्रायकोडर्मा हा बुरशी येऊन देत नाही. त्यानंतर घ्या सुडोमोनास आराम. त्यानंतर घ्या मेटेरिझम, हे हुमणी इतर कीटकांना जमिनीतल्याला प्रतिबंध करतं. त्यानंतर बिवेरिया, बिवेरिया कीटकांना प्रतिबंध करतो. मिलीबग याला मोठ्या प्रमाणात प्रतिबंध बिवेरियामुळे होऊ शकतो होतो. त्याचप्रमाणे पोचोनिया हे सूत्रकृमींना भरपूर प्रमाणात अटकाव करतं. एक जैविक कीटकनाशक आहे. यांना एकत्र करायचं. व्हॅमकॉन घ्या. याबरोबरच आपण झाडांना चांगल्या प्रकारे नवीन मूळ फुटावी यासाठी व्हॅमकॉन पण सोडत आहे. व्हॅमकॉन हे पण यामध्ये एकत्र करत आहे. याला बारा ते सोळा तास चांगल्या प्रकारे भिजून नंतर आपण सोडणार आहे.
हे आपण दहा ते पंधरा दिवस द्रावण ठेवू शकतो. अमावस्यापासून सोडायला सुरुवात केलं तर पौर्णिमापर्यंत आपण याला सोडू शकतो. तीन, सहा, नऊ, बारा या महिन्यात येणाऱ्या अमावस्या ते पौर्णिमेच्या दरम्यान याचा नक्कीच शेतकरी बंधूंनी सोडावे व त्याच्या याच्यामुळे बऱ्याचशा कीटकांना आणि तीस ते छत्तीस प्रकारच्या बुरशीनाश बुरशींना अटकाव होतो. याचा उपयोग जैविक स्वरूपातला आहे, भरपूर दिवस उपयोग होतो याचा.